काय हो, तुमच्या पण इडलीचं पीठ आंबत नाही, तुमची इडली सॉफ्ट होत नाही, मऊ होत नाही, स्पॉन्जी होत नाही, मग चिंता कशाला करता, मी आहे ना. काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुम्हाला फॉलो करायच्यात. आता तर थंडीचे दिवस चालू आहेत, पाऊस चालू आहे आणि या सीझनमध्ये पण आपली इडली एकदम परफेक्ट होणार ही माझी पूर्ण गॅरंटी. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पहिली टीप, इडली बनवण्यासाठी रेशनच्या तांदळाचा वापर करायचा. तर इथे मी 3 वाटी रेशनचे तांदूळ घेतलेत, 1 वाटी उडदाची डाळ. हे बघा मैत्रिणींनो, ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने उडदाची डाळ घ्यायची बरं का. तर इथे बघा मी 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळ घेतलेली. तर आता हे तांदूळ आपल्याला एकदा चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. एकदा नाही, खरं तर 2 वेळेस धुवून घ्यायचेत. म्हणजे राशनचे तांदूळ असल्यामुळे त्याच्यामध्ये कचरा असतो, धूळ असतोय, त्यामुळे आपल्याला हे 2 वेळेस धुवून घ्यायचे. तर इथे बघा मी दोनदा हे पाण्यानं धुवून घेतले, ते खराब पाणी आहे ते टाकून दिलं. आता तिसऱ्या वेळेस मी ह्याच्यामध्ये पाणी टाकते. तर आता तिसऱ्या वेळेस धुण्याची गरज नाही, कारण की बघा पाणी पण स्वच्छ आहे. तर याच्यामध्ये 1 चमचा मेथी दाणा, तर मोठा चमचा मेथी दाणा घेतलेला आहे. मेथी दाणा टाकल्याने काय होतं, इडली आपण भरपूर खाल्ली काय कमी खाल्ली काय पोटाला गॅस पकडत नाही, त्यामुळे मेथी वापरायची. तांदूळ धुवून झाकून बाजूला ठेवून दिलेत, भिजत घातलेत. तर आता उडद डाळ, तर उडद डाळ पण आपल्याला 2 पाण्याने धुवून घ्यायची. त्याच्यामध्ये कचरा असतो, डाळीचं सालटं असतं, तर ते निघतं. तर हे पहा, इथे काही काही वेळेस आपण विकत्राची डाळ वापरतो तर त्याला पावडर पण असतं, त्यामुळे हे 2 वेळेस धुवून घ्यायची. 2 वेळेस धुवून घेतली, तिसऱ्या वेळेस पाणी भरपूर टाकलं, पाणी भरपूर टाकायचं आणि हे 6-7 तास भिजत घालायचे. म्हणजे सकाळी आपण 10 वाजता डाळ तांदूळ भिजत घातली तर आपल्याला 5 ते 6च्या दरम्यान हे आपल्याला पाण्यातून बाहेर काढायचं. याला काही बघण्याची गरज नाही, पाण्यातून बाहेर काढायचं आणि डायरेक्ट मिक्सरवर काढायचं. पण थांबा थांबा, आपलं एक सिक्रेट विसरलं, तर ते सिक्रेट म्हणजे पोहे. तर आपल्याला हे पोहे भिजत घालायचेत. ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ घेतलेली आहे ना, त्याच वाटीने हे अर्धी वाटी पोहे घ्यायचे. तर हे पोहे अगोदर पाण्याने धुवून काढायचे, तर पांढरं पांढरं पाणी निघतं बघा, आणि नंतर हे पाण्यामध्ये भिजत घालायचेत. आपलं जोपर्यंत डाळ तांदूळ मिक्सरला काढून होतं तोपर्यंत ते छान भिजतात. हेच ते सिक्रेट आहे ज्याने आपली इडली सॉफ्ट, स्पॉन्जी, मऊ लुसलुशीत होते. पण मैत्रिणींनो, हे सिक्रेट कोणाला सांगू नका बरं का. तर चला आपण पुढच्या स्टेपला वळूया. तर एका चाळणीमध्ये हे आपण तांदूळ भिजत घातलेले आहेत ते काढून घेऊया. त्यातलं पाणी निथळतं आणि याच्यावरती आपल्याला ह्या तांदळावरती स्वच्छ पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे जो काही काही त्याच्यामध्ये कचरा असेल तर तो निघतो. तर इथे तसे आपण तांदूळ धुवून घेतले त्याचप्रमाणे ही आपल्याला डाळ पण पाण्याच्या बाहेर काढून घ्यायची आहे.
तर इथे बघा ही डाळ पण मी काढून घेतली आणि शेवटी बुडाला जर एखादा खडा काही असेल तर असं थोडंसं त्याला पाण्याने हलवून काढून घ्यायचं, कारण की खाली खडे राहतात त्यामुळे काढून घ्यायचे. तर डाळ तांदूळ दोन्ही पाण्याच्या बाहेर काढून ठेवले आणि पाणी निथळायला ठेवून दिलेले आहे. तर बघा आता अगोदर आपल्याला तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत आणि इथे 1 ग्लास पाणी वापरते मी. आपले तांदूळ 3 वाटी होते तर आपल्याला पाणी किती लागतं ते पण तुम्हाला प्रमाण कळणार आहे. तर 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे मिक्सरमध्ये टाकायचं आहे त्या भांड्यामध्ये तांदळाच्या आणि हे फिरवून घ्यायचं आहे. 2-3 वेळेस असं उघडून हे फिरवून घ्यावं लागतं, चमच्याने फिरवायचं, परत हे वरचे बारीक कण तांदळाचे मध्ये जातात आणि हे आपलं चांगलं बेटर तयार होतं. तर बघा किती मस्त असं बेटर तयार झालंय. तर हे इथे मी स्टीलचा डब्बा घेतला. इडली बनवण्यासाठी स्टीलचीच भांडी वापरायची बरं का. डाळ तांदूळ भिजत घालण्यापासून इडलीचे पीठ पण आपल्याला स्टीलच्याच भांड्यामध्ये भिजत घालायचे. तर इथे बघा आता हे मी थोडं थोडं करून हे तांदूळ मिक्सरला बारीक करून घेते. पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, पाणी कमीच वापरायचं. तर इथे बघा थोडं थोडं पाणी टाकून हे आपण तांदूळ बारीक करून घ्या. जास्त पाणी झालं की मग आपली इडली चपटी होते, त्यामुळे पाणी कमीच वापरायचं. तर इथे बघा या 3 वाटी तांदळाला मला 1 ग्लास पाणी लागलेलं आहे, जास्त पाण्याचा वापर केलेला नाही. आणि आपले हे तांदूळ बारीक झालेले आहेत, एकदम बारीक पेस्ट करायची याची, असे जाडसर ठेवायचे नाही. तर आपले तांदूळ वाटून झालेले आहेत. तर आपली डाळ वाट पाहते, चला डाळीकडे. तर आता डाळ पण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर इथे बघा मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करूनच आपल्याला जसं आपण तांदूळ काढलेले आहेत ना त्याचप्रमाणे ही डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर चमच्याने 2-3 वेळेस हलवायचं, वरी आलेली डाळ अशी खाली त्याच्यामध्ये सोडायची आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर ते बघा मी बोटाला डाळ घेऊन चेक केले तर आपली डाळ एकदम अशी बारीक झालेली आहे, तर चांगली झाली आहे. ही पण मी ते तांदळाच्या डब्यात काढून घेते, जे की आपण तांदळाचं पीठ एका डब्यात स्टीलच्या काढून घेतलेलं आहे त्याच डब्यात हे डाळीचं पण पीठ काढून घेते. तर इथे बघा आपल्याला फुल ग्लास लागलेला नाही पाण्याचा, थोडंसं पाणी कमी आहे, म्हणजे एक चौथा हिस्सा बाकी आहे. तर आपली डाळ काढून झालेली आहे आणि हे आपण पोहे भिजत घातलेले होते, तर पोहे तर लवकर भिजले जातात, म्हणून तर आपल्याला आपण डाळ तांदूळ काढते वेळेस भिजत घालायचे आणि लगेच काढायचे. पोहे भिजत घातलेले होते, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी होतं, तर मी पाण्याचा वापर केलेला नाही. आता हे मिक्सरला मी बारीक करून घेतले. तर आता हे तिन्ही जिन्नस जे आहेत ते मी एकत्रच एकाच डब्यात टाकलेले आहेत. तर हे पूर्ण असे चांगले एकजीव करून घे. आणि डब्यात पीठ पण बघा, एक डब्याचा चौथा हिस्साच पीठ झालेला आहे आणि आता नंतर फुलल्यानंतर कसं होतं पीठ, तर हे पूर्ण मी एकजीव करून घेतले आणि ह्या डब्याला झाकण लावून हे रात्रभर डब्बा आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे 10 ते 12 तास. तर 10-12 तासानंतर तुम्हीच आता डब्बा बघा कसं पीठ असं मस्त फुललेलं आहे, स्पॉन्जी झालेलं आहे. तर याची इडली तर नंबर 1 होणारच. ना इनो ना सोडा आपण याच्यामध्ये कशाचाच वापर केलेला नाही आहे. घरच्या घरी मस्त असं इडलीचं बेटर तयार झाले. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.